C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा. नमस्कार मित्रांनो, विमलमुळं कर्करोग, कॅन्सर असे मोठे आजार होतात आणि आयुष्यामधनं माणसाला आपला जीवही गमावा लागतो. याच प्रकारे नेरळ ते कर्जत रोडवरती, हायवेवरती सीमा रेस्टॉरंट, त्या मालकाचं सीमा पान सेंटर, त्या पान सेंटरमध्ये अंमली पदार्थ विकले जाते असे आम्हाला कळाले होते. त्यामुळं सी आय बी न्यूजच्या वतीने खात्री करण्यासाठी आम्ही तिथं पोचलो. तिथं आम्हाला त्या गोष्टी आढळले. त्याच्यानंतर आम्ही नेरळ पोलीस चौकीमध्ये फोन केला व पोलिसांना बोलवलं. परंतु जे तिकडचा जे मालक होता जाधव, जाधव एक गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि त्याच्याकडं रेस्टॉरंटचा मालक असल्यामुळं, त्याच्याकडं अफाट पैसे असल्यामुळे त्यांनी पत्रकारांवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. परंतु नेरळ पोलीस चौकीचे धन्यवाद करतो ज्यांनी गुन्हा दाखल केला नाही. परंतु त्याच्यावरतीही कुठलीही कारवाई न करता त्याला सोडून दिले व त्याला आझाद केले. दबाव पत्रकारांवर.
आता जे उभा आहे नेरळ आणि कर्जतच्या मध्ये आहे, जे हायवे बदलापूरला जातो आणि कर्जतला जातो. या साईडला जस्ट आपण बघताय जे सीमा रेस्टॉरंट जे आहे त्याच्या आतमध्ये एक पानटपरी आहे. पानटपरीचं नाव सीमा शॉप अँड जनरल स्टोअर आहे. ह्याच्यावरती मोठ्या प्रमाणे विमल व हुक्का अशा पद्धतीचे प्रोडक्ट विकले जातात ज्याच्यावरती बंदी आहे. आणि ह्याच्यावरती सेंटर पोलीस चौकी व यांना कळवण्यात आलेले आहे, ज्या वस्तूवरती बंदी आहे त्याच वस्तू विकले जातात, त्या पद्धतीने कारवाई करत आहे.
Nerul police station. C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.